नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे चाकण राष्ट्रीय महामार्ग, या महामार्गाच्या खड्ड्यामुळे अनेकांचा बळी गेलेला आहे. यामुळे तळेगावकर नागरिक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळपासून उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी प्रशासनाने केवळ खड्डे बुजवण्याचं आश्वासनाचं पत्र दिलेलं आहे. या पत्र पत्र न घेता आंदोलकांनी जोपर्यंत खड्डे बुजवले जात नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. तर या ठिकाणी चिरागजी खानगे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतो.
तळेगाव चाकण महामार्गावर आज सकाळी साधारण दहा वाजल्यापासून तळेगाव दाभाडे नगर परिषदेत हद्दीतील काही युवक कार्यकर्ते, समाजसेवक यांनी आंदोलन पुकारलं होतं. त्या आंदोलनाला आता इथे दहा ते बारा तास झालेले आहेत. दुपारी दोनच्या सुमारास पीडब्ल्यूडीचे अधिकारी साठे साहेब इथं उपस्थित झाले होते. त्यांनी त्यांच्या वरिष्ठ कदम साहेबांनाही फोनवर जोडून दिलं होतं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की सात तारखेला या रोडचे जे काही खड्डे पडलेले आहेत अनेक ठिकाणी, ते खड्डे बुजवायचे ते काम चालू करणार आहेत. पण आम्ही सर्व आंदोलनकर्त्यांनी एकमताने त्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही जे आश्वासन अनेक वर्ष आम्हाला देतायत, तसंच हे तोंड पुसण्यासारखं आश्वासन तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा देताय, ते आम्हाला मान्य नाही. जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्षात काम चालू करत नाही ते, तोपर्यंत हे अमरण उपोषण या ठिकाणी याच पद्धतीने चालू राहील. त्याला अनुसरून त्यांनी उद्या सकाळी अकरा वाजता काम चालू करतो अशा असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी आम्ही आज रात्रभर आणि उद्या सकाळपर्यंत जोपर्यंत काम चालू करत नाही तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण असं चालू राहणार आहे. या उपोषणाला आज सकाळपासून तळेगाव दाभाडे आणि पंचकृषीतील अनेक मान्यवरांनी आणि संस्थांनी आणि पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आताच काही तासांपासून आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळाभाऊ नांदगावकर असतील, त्याचप्रमाणे श्रीरंगप्पा बारणे आपल्या मावळ लोकसभेचे खासदार आहेत, त्याचप्रमाणे खासदार निलेशजी लंके, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनीही फोनद्वारे या आंदोलकांना समर्थन दिलेलं आहे.
निलेश लंके, सुनीलजी तटकरे.
असंच विविध संघटनांनी हे अशा प्रकारचं आंदोलन इथं चालू आहे. त्या आंदोलनाला विविध लोकांनी पाठिंबा दिला आहे. उद्या सकाळी अनेक तळेगावातील नागरिक, माता भगिनी या आंदोलनाला समर्थन देण्याकरता येणार आहेत. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की तुमच्या आमच्या खिशातले जे काही पैसे ह्या टॅक्स रूपी सरकारला जात आहेत, त्याचा कसाही वापर मनमानी कारभाराचा ते करतायत. त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळं बसलेलो आहे. तुमच्या सगळ्या पाठिंब्याची आजही आवश्यकता होती, आज दिलेला आहे, उद्याही आवश्यकता आहे. तुमचा पाठिंबा द्यावा. जय हिंद.
आज सकाळी तळेगाव चाकण महामार्गावरती जे खड्डे पडलेले त्या खड्डे खड्ड्याच्या निषेधार्थ दहा वाजल्यापासून उपोषणाच्या मार्गाने आंदोलन चालू केलेलं आहे. जोपर्यंत हे खड्डे बुजवणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा पवित्रा सर्व आमच्या सहकाऱ्यांनी घेतलेला आहे. त्याला आत्ता चिरागजी खांडगे यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला पत्र दिलंय, अनेक मान्यवरांनी आम्हाला ह्या ठिकाणी पाठिंबा दिलाय. त्याच्यामध्ये राजकीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे असतील, लंके साहेब असतील, बाळा नांदगावकर साहेब असतील, तसेच तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक संस्थांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आम्ही देखील जोपर्यंत ह्या महा महामार्गावरचे खड्डे बुजत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणाहून उठणार नाही, एवढं आम्ही ह्या ठिकाणी ठामपणे सांगतो.
हा कट कर. सर, तुम्ही बोला, बोला, तुम्ही बोला. तरुण कार्यकर्ते बोला. सकाळी दहा वाजल्यापासून तळेगाव दाभाडेतील काही युवा सामाजिक कार्यकर्ते यांनी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून मला वाटतं की जी एक आपल्या गावावरती असणारं प्रेम, या गावाबद्दल असणारी आपुलकी हे दर्शनासाठी आपल्या माता भगिनी असतील, आपले विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना जो होणारा खड्ड्यांचा त्रास आहे, गेले अनेक दिवस आपण हे सगळे अनुभवतोय. मला वाटतं की प्रशासन खऱ्या अर्थाने गेंड्याच्या कातडीचं झालं असं म्हणायला हरकत नाही, कारण पावसाळा संपला तरी सुद्धा हे खड्डे अजून त्यांनी बुजवले नाहीये. आणि मला वाटतं की हे सर्व तरुण कार्यकर्ते जे आज एकत्रित आलेत आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून, मला वाटतं की या पंचक्रोशीतील हे पहिलं आंदोलन आहे की जिथं हे सर्व कार्यकर्ते विविध विचारांचे आज एकत्रित आले फक्त आपल्या गावावरती असणारं आपलं प्रेम दर्शनासाठी. मला वाटतं प्रशासनाने याची लवकरात लवकर नोंद घ्यावी, कारण मगाशी जे काही पीडब्ल्यू डीचे अधिकारी आले होते त्यांनी आम्हाला परत तोंडाला प- फक्त आम्हाला आश्वासन द्यायचा जो प्रयत्न केला तो आम्ही हाणून पाडलेला आहे. आणि मला वाटतं की या सर्व युवा कार्यकर्त्यांचं मी एक शिक्षक म्हणून नक्कीच त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो, कारण या सगळ्यांनी आज जी एकत्रित आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय, एकत्रित त्यांनी सगळ्यांनी ठराव पास केलाय की जोपर्यंत कामकाज ऍक्च्युअल चालू होत नाही आणि जोपर्यंत खड्डा बुजवायचं काम आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहत नाही तोपर्यंत हे तरुण कार्यकर्ते इथून आंदोलन मागं घेणार नाही. रात्र झाली तरी चालेल, उद्याचा दिवस उजेडला तरी चालेल, आमची ही जे काही आम्ही पवित्रा घेतले याच्यावरती आम्ही ठाम आहे. त्याच्यामुळे मी अजून सुद्धा पीडब्ल्यू डी आणि संबंधित प्रशासनाला मी या तुमच्या मावळ चोवीस तासच्या माध्यमातून नम्रतेचं आव्हान करतो की अजून सुद्धा आपण जर इच्छाशक्ती दाखवली, कारण ज्यावेळेस एखादा मंत्री एखादा या गावातनं ज्यावेळेस जातो त्यावेळेस तुम्ही त्या संबंधित रोडवरचे खड्डे असतील त्याची डागडुजी लगेच करता, पण मला वाटतं इथं सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस रोज ये जा करताय त्याची दखल तुम्ही घ्यावी आणि लवकरात लवकर हे खड्डे बुजवायचं काम लवकरात लवकर आपण याचं कामकाज सुरू करावं. आणि जोपर्यंत कामकाज सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही सर्व तरुण सहकारी इकडनं उठणार नाहीये, याची आपण दखल घ्यावी. धन्यवाद.
तळेगाव नागरिक कृती समितीच्या वतीने तळेगाव चाकण महामार्गामध्ये जे खड्डे पडलेले आहे आणि अनेक वर्षापासून हा रोड प्रलंबित आहे, यासाठी आज सकाळपासनं अमरण उपोषणासाठी या ठिकाणी तळेगाव नागरिकां नागरिक या ठिकाणी प्रामुख्याने या उपोषणाला बसलेले आहे. या ठिकाणी कल्पेशजी भगत आसन, मिलिंदजी अच्युत आसन, चिरागजी खांडगे आसन, अरुणजी माने, नितीनजी फाकटकर सर, गणेशजी बुरोडे, या ठिकाणी मुन्नाजी मोरे, दत्ताभाऊ नाटक आणि अनेक या कृती समितीमध्ये काम करणारे सर्वजण तळेगाव नागरिक असतील किंवा चाकण तळेगाव रोज प्रवास करणारे नागरिक असतील, यांना जो काही त्रास होतोय आणि अनेक जण या ठिकाणी या रोडवरती प्रवास करत असताना मृत्युमुखी पडलेले आहे. मला वाटतं प्रशासन अजून कशाची वाट पाहत आहे? अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी उपोषणाला आंदोलन झाल्यानंतर फक्त त्या ठिकाणी तोंडाला पानं पुसण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वेळा केलं जातं, पण यावेळेस तळेगाव नागरिक कृती समितीच्या वतीने या ठिकाणी ठाम भूमिका घेतलेली आहे. जोपर्यंत हे या रोडचं काम चालू होत नाही तोपर्यंत हे अमरण उपोषण तोपर्यंत चालू राहणार आहे. मी या तळेगावचा एक नागरिक म्हणून मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण उद्याच लगेच या ठिकाणी काम चालू करावं आणि या आंदोलनाला मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.
माझ्या आधील सर्व या वक्त्यांनी, आमचे सर्व आंदोलक सहकाऱ्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. मी वेगळी काही भूमिका न मांडता फक्त दुपारी जे पी डब्ल्यू डीचे अधिकारी आले होते त्यांना आम्ही आमच्याशी चर्चा झाली. त्यावेळी चर्चेसमयी महाराष्ट्र किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे असतील, रवींद्रजी भेगडे असतील, हे मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांची आम्ही सर्वांशी चर्चा केल्यानंतर त्या प्रशासनाचं असं म्हणणं आम्हाच होतं की आपण आता आम्ही तुम्हाला जे पत्र देतोय त्या पत्रांती तुम्ही हे आंदोलन आता स्थगित करावं आणि उद्यापासून आम्ही हे आंदोलन उद्यापासून आम्ही हे रस्त्याचं काम चालू करतोय, रस्त्याचे जे खड्डे आहेत ते बुजवण्याचं काम उद्यापासून सुरू करतोय. परंतु त्यांना आम्ही सर्वांनी एकच सांगितलं की आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचा कुठलाही कार्यक्रम करू नका. उद्या ज्यावेळी प्रत्यक्षात तुमच्या मशनी, डांबर, तुमचे कामगार मजूर ज्यावेळी या ठिकाणी येतील आणि प्रत्यक्ष कामात ज्यावेळी सुरुवात होतील त्याच वेळेस आमचे सर्व सहकारी आंदोलक आंदोलन स्थगित करतील व नवीन आंदोलनाची दिशा ठरवतील. तोपर्यंत हे आंदोलन आहे तसे चालू राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आंदोलनाची पुढची दिशा अशी राहणार आहे, जर त्यांनी कामकाज चालू केलं तरच आम्ही इथून उठणार आहोत, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. सर्व तळेगावकर नागरिकांना असं आवाहन करतो की आपण आंदोलन आंदोलनस्थळी भेट द्या. सर्व आजी माजी नगरसेवकांना विनंती करतो की आपण आंदोलनस्थळी यावं व या कार्यकर्त्यांना पाठिंबा द्यावा. हा सर्व कार्यकर्त्यांचा विजय तेव्हाच होईल जेव्हा ॲक्च्युअली पी डब्ल्यू डी खातं काम सुरू करेल आणि काम सुरू केल्यानंतरच आम्ही उठणार आहोत. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की उद्या अकरा वाजता काम सुरू करू, अकरा वाजेपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत व त्यानंतर पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत. धन्यवाद.